रामराम मंडळी. कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या वाटचालीत उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याचे योगदान अनन्यसाधारण आहे. 2022मध्ये मी आणि पैलवान राहुल जाधव आम्ही समवेत धुळे जळगाव दौरा करून कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या कार्यकारिणी सभा घेतल्या होत्या. दरम्यानच्या काळात कुस्ती क्षेत्रात अनेक घडामोडी घडल्या. तब्बल 3 वर्षांच्या विश्रांतीनं पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र दौरा करावा असे मनात आले आणि मग नियोजन सुरू केले. माझ्या समवेत सातारा जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष आणि कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या कोणत्याही कार्यात अगदी तन मन धन यासह तयार असणारे अमरभाऊ साबळे यांच्यासह हा दौरा निश्चित झाला. पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश विदर्भ यांना जोडणारी महाराष्ट्र एक्सप्रेसनं आम्ही प्रवास सुरुवात केली. चाळीसगाव स्टेशनला दिनांक 10 सप्टेंबरला सकाळी आम्ही पोहोचलो. त्यानंतर धुळे येथे धुळे जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष पैलवान सुमंत वाडिले यांनी स्वागत करून पुढील सर्व नियोजन केले. दुपारच्या सत्रात धुळ्याचे प्रसिद्ध मल्ल आणि कुस्तीसह राजकीय आखाडे सुद्धा तितक्याच तडफेने गाजवणारे पैलवान हनुमंत आप्पा वाडिले, त्यांचे सुपुत्र आणि एकेकाळचे नामवंत पैलवान मुन्ना उर्फ चैतन्य वाडिले, कुस्ती छायाचित्रकार उदय पाटील यांच्यासह जुन्या काळातील कुस्तीच्या गप्पांना रंग चढला. यावेळी माझे स्नेही आणि कुस्तीचा चालता बोलता ज्ञानकोश असणारे गणेश साबळे उपस्थित होते. धुळे जिल्ह्याची मुलुख मैदान तोफ म्हणून ख्याती असणारे आणि समाजाच्या सर्वच स्तरात सर्वमान्य असणारे पैलवान गोरखप्पा पाटील हे सुद्धा या गप्पात सहभागी झाले आणि सायंकाळी कार्यकर्त्यांची बैठक ठरली. सायंकाळच्या सत्रात कुस्ती मल्लविद्या महासंघाचे निष्ठावान आणि कुस्ती ज्यांचा श्वास आहे असे पैलवान रामभाऊ कानडे उपस्थित राहिले. त्यांच्या समवेत धुळ्यातील वस्ताद पैलवान, समाजसेवक, योग शिक्षक, सेवानिवृत्त संघटना सर्वांची उपस्थिती लाभली. मनोगताच्या भाषणात 2022 साली धुळे जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाने केलेले अभूतपूर्व कार्य, ज्याचा आदर्श तमाम महाराष्ट्राने घेतला, या कार्याची उजळणी घेऊन आगामी काळात कुस्ती मल्लविद्या महासंघाची वाटचाल कशी असेल याचे मार्गदर्शन केले. पैलवान गोरखप्पा पाटील यांनी प्रस्तावना केली, तर पैलवान अमरभाऊ साबळे यांनी आभार मानले.
या ठिकाणी जास्त मित्रमंडळी किंवा मंडळी.
त्यानंतर अनेक मल्लाच्या प्रश्नावर प्रश्नोत्तरे झाली आणि बैठक संपली. पैलवान चैतन्य उर्फ मुन्ना वाडिले आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीत इच्छुक उमेदवार आहे. त्यालाही आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. कुस्ती आणि राजकारण हे कितीही केले तरी नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे मुन्नासारखे नव्या दमाचे मल्ल समाजसेवेच्या प्रवाहात राजकीय रूपाने यावेत असे वाटते.
धुळ्यातील कार्यक्रमानंतर मनात अतिशय समाधानाची भावना होती. दिनांक 11 सप्टेंबर रोजी सकाळी लवकरच धुळ्याहून नंदुरबारकडे प्रयाण केले. सोबत सुमंतदादा, गोरखदादा आणि रामभाऊ कानडे आदी मंडळी समवेत आली. नंदुरबार जिल्ह्याच्या कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या निवडी 2018-19ला झाल्या होत्या. मात्र अनेक कारणांनी इकडे येणेच झाले नव्हते. त्यामुळे इथले उत्साही पदाधिकारी आम्ही येणार याच्या विलक्षण आनंदात होती. पैलवान प्रशांत परदेशी यांच्यासह पोलीस दलाचे नामवंत मल्ल पैलवान दादाभाई गोसावी, पैलवान मुन्ना वसईकर, पैलवान तुषार वसईकर, पैलवान जितेंद्र गिरासे, पैलवान हितेश, पैलवान निखिल, पैलवान मिलिंद परदेशी यासह नंदुरबार येथील अनेक पैलवान वस्ताद उपस्थित होते. आगमन झाल्याबरोबर श्री समर्थ कन्स्ट्रक्शन कार्यालयात आमचे कोल्हापूर कुस्ती मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष बाबासाहेब राजे महाडिक यांचे खास सहकारी, नंदुरबार येथील सुप्रसिद्ध श्री दादा गणपतीचे अध्यक्ष माननीय श्री सोनल कुमार किरण श्रॉफ अध्यक्ष व उपाध्यक्ष हे सुद्धा आवर्जून भेट देण्यासाठी आले होते. कोल्हापूर आणि नंदुरबार जिल्ह्याचा अगदी निकटचा संबंध त्यांनी यावेळी आम्हाला सांगितला. औपचारिक चर्चेनंतर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी नुकतेच महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही एकच व्हावी यासाठी उपोषण करणार अशी हाक दिल्यानंतर
कुस्ती मल्लविद्या कालच डबल महाराष्ट्र केसरी आदरणीय श्री चंद्रहार पाटील पैलवान यांनी घोषणा केली की एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रातून धुळे जिल्हा व नंदुरबार जिल्हा कुस्ती मल्ल विद्याचा सक्रिय पाठिंबा असेल आणि या दृष्टिकोनातून निश्चितच महाराष्ट्रातून एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा व्हावी. चंद्रहार पाटील यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याला आमच्या धुळे जिल्ह्यातनं व नंदुरबार जिल्ह्यातनं सर्व कुस्ती मल्ल विद्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने व सर्व मल्लांच्या वतीने या ठिकाणी आम्ही पाठिंबा जाहीर करतो. चंद्रहार पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय कुस्ती मल्लविद्या, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर नंदुरबार येथील MKD institute of technology या अभियांत्रिकी महाविद्यालय विद्यार्थ्यांना "Career and Life Goal Discussion" या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही निघालो. विधान परिषद आमदार माननीय श्री किशोर भाऊ दराडे यांनी नंदुरबार पंचक्रोशीतील युवक युवतींसाठी या महाविद्यालयाच्या माध्यमातून अभियांत्रिकी शिक्षणाची खूप छान सोय केली आहे. डिप्लोमा विभागाचे इन्चार्ज माननीय श्री अनिरुद्ध पाटील यांनी स्वागत केले. कार्यालयातील शिक्षकांची ओळख झाल्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. भाषणात विद्यार्थ्यांना आयुष्यात आपली कारकीर्द भव्य करण्यासाठी विविध मुद्द्यावर मार्गदर्शन केले.
सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित असणारे कुस्ती क्षेत्रातील सर्व मान्यवर.
कार्यक्रम अतिशय उत्साहात झाला. त्यानंतर आम्ही महाविद्यालयाचा निरोप घेतला आणि परतीच्या प्रवासाला लागलो. माझे सहकारी मित्रांनी मला पुन्हा चाळीसगाव स्टेशनला सोडले.
त्यावेळी चाळीसगावचे पोलीस दलाचे नामवंत मल्ल पैलवान विजय शिंदे यांची भेट झाली. भाऊ वयाच्या 47व्या वर्षीही आजही कुस्ती मेहनत करतात. कुस्ती त्यांच्या रक्तात भिनली आहे. पोलीस दलातील क्लिष्ट कार्य हाताळत कुस्तीला वेळ देणे सहजासहजी जमत नाही. मात्र विजय भाऊ आजही लाल मातीशी नाते जोडून आहेत. अगदी 2007 पासून आमची मैत्री आहे. अखेर आम्ही पुन्हा ट्रेनमध्ये बसून गावी निघालो. मात्र मनात खानदेशी मल्लांच्या, आप्तस्वकीयांच्या आठवणी दरवळत राहिल्या.